समीर भाऊंचं समाधान शिबिर आम्ही उचललं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नेलं होतं.
मध्ये चांगला काम करणारा आमदार समीर कुणावार आहे.
निवडणुकीनंतर मंत्रिमंडळात वर्णी लागेल अशी अपेक्षा हिंगणघाटचे आमदार समीर कुणावार यांना होती. कौशल्य, अनुभव आणि काम असतानाही शर्यतीत कुणावार मागे पडले. मात्र अलीकडे भाजपमधील मोठे नेते आमदार समीर कुणावार यांचे तोंडभरून कौतुक करताना दिसत आहेत. आधी मोठ्यांकडून मंत्रिपद देण्याच्या आश्वासनाच्या थापा मिळाल्या, मंत्रिपद मिळाले नाही, पण आता मात्र कौतुकांची थाप देत आमदार समीर कुणावार यांची बोळवण केली जाते का, असा सवाल सामान्यांचा आहे. हिंगणघाटच्या आजनसरा येथील कार्यक्रमात महसूल मंत्री तथा भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आले. भोजोजी महाराजांचं दर्शन घेतलं. बोलताना आमदार समीर कुणावार यांच्याबद्दल काय बोललं तेही ऐका.
आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो की ज्या पद्धतीचा आमदार या ठिकाणी आहे समीर कुणावार, हा तर असा आमदार आहे, गावागावात जाणे, समाधान शिबिर घेणे, पन्नास पन्नास हजार लोकांना त्या ठिकाणी. आता तर जिवंत सातबारा मोहीम आली आहे, समाधान शिबिर योजना आली आहे. त्यामुळं असा आमदार, कार्यसम्राट आमदार, जात धर्म पंथाच्या बाहेर जाऊन सर्व समाजाला सर्व धर्माला मदत करणारा चांगला आमदार समीर कुणावार या ठिकाणी निवडून आला आहे. आमचा एक चांगला आमदार या ठिकाणी आहे आणि मला विश्वास आहे की समीर कुणावार एकदा असा माणूस आहे की गडकरी साहेब, मी, देवेंद्रजी काही बोललो हे दोन दिवसामध्ये भाऊ ते काय झालं, भाऊ ते काय झालं, म्हणजे मागं लागून या महाराष्ट्राच्या जे पहिले पंचवीस आमदार आहेत ते सर्वात चांगले उत्कृष्ट काम करणारे आमदार आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये पहिले पंचवीस आमदार कुठले याचा भाजपाने सर्वे केला, आम्ही सर्वे केला, त्या सर्वेमध्ये सर्वात पंचवीस मध्ये चांगला काम करणारा आमदार समीर कुणावार आहे. आणि असा आमदार आपल्याला भेटलेला आहे, असा कार्यसम्राट आमदार आहे. आणि म्हणून शेतकऱ्याचे पांधन रस्ते राव, शेतकऱ्याचे पांधन रस्ते यावर्षी आम्ही करणार आहे पाच वर्षामध्ये.
दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी एक आमदार भाजपच्या सर्वेक्षणात सर्वात समोर असतो आणि मंत्रिपद मिळत नाही हे काही कार्यकर्त्यांच्या मनाला पटत नाही बुवा. आता काल परवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वर्धेत आले. सेवा पंधरवडा या कार्यक्रमाचा समारोप केला. त्यातही आमदार समीर कुणावार यांचं कौतुक करण्यात आलं. खुद मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातील सेवा पंधरवडा संकल्पनेचे श्रेय आमदार समीर कुणावार यांना दिलं. ते नेमके काय म्हणाले तेही पाहूयात.
झाला की त्या कालावधीमध्ये पहिल्यांदा आमच्या समीर भाऊ कुणावारांनी जे समाधान शिबिर घेतलं होतं आणि एका शिबिरामध्ये पहिल्यांदा पन्नास हजार लोकांना एका मतदारसंघामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे लाभ दिले होते. आणि मग समीर भाऊंचं समाधान शिबिर आम्ही उचललं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नेलं होतं आणि सगळीकडे ते शिबिर पोचलं. पुन्हा एकदा मला असं वाटतं की मध्यंतरी सरकार नसताना ते बंद झालं, पुन्हा आपलं सरकार शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आलं, मग सरकार आपल्या दारी या नावानं आपण पुन्हा त्याची सुरुवात केली आणि लोकांपर्यंत त्यांच्या योजना, त्यांच्या जे काही सर्टिफिकेट आहेत हे दारपोच त्यांना मिळाले पाहिजे, घरपोच मिळाले पाहिजे, अशा प्रकारची ही व्यवस्था आपण उभी केली आणि या दृष्टीनं हा सेवा पंधरवाडा अत्यंत महत्त्वाचा आहे.
एक ना अनेक वेळा आमदार समीर कुणावार यांच्या कामाचं कौतुक होत आहे. मग तालिका अध्यक्ष म्हणून मिळणारा सन्मान असेल, नाहीतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते मिळणारी उत्कृष्ट संसदपटूची पावती. मंत्रिपदासाठी वर्ध्यातून सर्वात योग्य आमदार कुणावार असल्याची भावना देखील अनेकांची आहे. असे असताना कुणावार यांचे मंत्रिपद का हुकले हा प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरित आहे.